Kolhapur शहरातील सी आणि डी वॉर्डात गेले 2 दिवस नळातून गढूळ पाणी येते. लाल भडक पाण्यामुळे इथले नागरिक संताप व्यक्त करतायत. एकीकडे जीबीएसची भीती आहे आणि अशावेळी महापालिकेकडून दूषित पाणी सोडलं जातंय, त्यामुळं पाणी म्हणजे जीवन की मरण असा प्रश्न इथल्या नागरिकांनी उपस्थित केलाय.
पाणीपुरवठा विभागाच्या गलथान कारभारामुळे यापूर्वी अनेकदा कोल्हापुरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. गेले 2 दिवस शिंगणापूर योजनेच्या पाईपलाईनमधून अतिशय गढूळ आणि दुर्गंधीयुक्त पाणी सी आणि डी वॉर्डात येत आहे. नळातून येणारं लाल भडक पाणी पाहून नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. कधी पाणी टंचाई, कधी कमी दाबानं पाणी आणि आता प्रचंड गढूळ पाणी येत असल्यानं नागरिक वैतागलेत. दूषित पाण्यामुळे जीबीएसचा फैलाव होतो असं डॉक्टर सांगतात आणि दुसरीकडं महापालिका दूषित पाणी पुरवठा करते, त्याबद्दल नागरिकांच्या तीव्र प्रतिक्रिया आहेत.
3 दिवस झालं किंवा वारंवार जे गढूळ पाणी येतंय, मला हा Kolhapur महानगरपालिकेला प्रश्न करायचा आहे की तुम्ही एवढी पाणीपट्टी घेताय किंवा एवढं सगळं तुम्ही आमच्याकडनं सांडपाणी व्यवस्थापन म्हणून चार्जेस घेताय, हे सगळे सेपरेट चार्जेस घेऊन देखील तुमचं पाणी आम्हाला वारंवार गढूळ पाणी येतंय. ह्याची आम्ही कृपया Kolhapur महानगरपालिकेनं दक्षता घ्यावी आणि आम्हाला स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा. बऱ्याच शहरामध्ये 24 तास पाणी पुरवठा आणि स्वच्छ पाणी पुरवठा होतो, पण Kolhapur शहरात थेट पाईपलाईन होऊन त्याच्यावरती एवढं सगळं बऱ्याच राजकीय प्रश्न उठाठेवी सगळ्या होऊन हे सगळं झाल्यानंतर देखील आम्हाला एवढं गढूळ पाणी काय येतंय?
की सी व डी वॉर्डातील नागरिकांच्या वतीनं पाणी पुरवठा विभागाला भावपूर्ण श्रद्धांजली. आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे या गढूळ पाणी पुरवठ्यामुळं लोकांच्या जीविताला हानी पोचत आहे. आज लहान मुलं, वृद्ध नागरिकांना याचा त्रास सहन होत आहे. आज पाणी उकळून प्यावं असं महापालिकेकडून आवाहन केलं जातं, परंतु गॅसचे दर महाग झाल्यामुळं सर्वसामान्यांना हे परवडत नाही. आणि जर महापालिकेला पाणीपट्टीसाठी आम्ही जर पैसे देत असू तर स्वच्छ आणि मुबलक पाणी देणं ही महापालिकेची जबाबदारी आहे.
सी आणि डी वॉर्डात गेले 2 आणि 3 दिवस इतकं गढूळ पाणी येतंय, नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम चालू आहे. इथं कुणी अधिकारी लक्ष देत नाही आहे. आमची लहान मुलं आहेत, वयोवृद्ध माणसं आहेत, तर अशा वेळी ते पाणी आम्ही प्यायचं कसं आणि भरायचं कसं? 2 दिवस कुणीही पाणी भरत नाही आहे. सगळं पाणी असं पूर्ण अस्वच्छ पाणी येत आहे. तर कोण लक्ष देणार आहे की नाही इकडे? नागरिकांच्या जीवाशी किती दिवस खेळणार आहात? पाणी बिल कमी येते का नाही? पाणीपट्टी भरून घेतली जातीच आहे काय? तर तुम्ही लक्ष दिलं पाहिजे या भागात. पाणी स्वच्छ आलंच पाहिजे.
शुद्ध पाण्याचा पुरवठा व्हावा ही नागरिकांची माफक अपेक्षा आहे, पण महापालिकेकडून त्याकडं गांभीर्यानं लक्ष दिलं जात नाही. प्रचंड गाजावाजा करून Kolhapur शहरासाठी थेट पाईपलाईन योजना झाली, पण शहरातील सी आणि डी वॉर्डला त्याचा कसलाही उपयोग होत नाही. या पाईपलाईनला वारंवार गळती लागते आणि जुन्या शिंगणापूर योजनेवरच अवलंबून राहावं लागतं. त्यामुळं नागरिकांचा उद्रेक झाला तर नवल वाटायला नको.